सर्वांना नमस्कार. आनंददायी शनिवार हा उपक्रम आपण आपल्या शाळांमध्ये राबवत आहोत. त्यानुसार इयत्ता पहिली ते आठवीचे 3 स्तर केलेले आहेत. यामध्ये पहिली ते दुसरीसाठी एकूण 18 विषय आणि त्यामध्ये विविध उपक्रमांचा सहभाग आहे. तर तिसरी ते पाचवीसाठी जो दुसरा स्तर आहे त्यांच्यासाठी देखील 18 विषय असणार आहेत आणि त्यामध्ये विविध उपक्रमाचा सहभाग आहे. आणि शेवटचा जो स्तर आहे आपला सहावी ते आठवी, त्यासाठी 20 विषय दिलेले आहेत आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपल्याला दिल्याचं दिसून येतं. तर हे सर्व उपक्रम आपल्या शाळेमध्ये कशा प्रकारे घ्यायचे आहे, त्याचं नियोजन कसं करायचं आहे, त्याची अंमलबजावणी कशी करायची आहे, याबाबतची माहिती आपण पाहणार आहोत. तसेच उपक्रम घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी केल्यानंतर प्रत्यक्ष शाळेमध्ये त्याचं रेकॉर्ड कसं ठेवायचं आहे किंवा त्याचं लेखन कसं करायचं आहे, कृती आराखडा कसा बनवायचा आहे, याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
आनंददायी शनिवार कृती आराखडामध्ये ऑगस्ट महिन्याचा आजचा आपला कृती आराखडा आहे तो आठवडा क्रमांक 5 म्हणजेच दिनांक 31 ऑगस्ट 2024चा. आता आपण पाहूयात की वेळ जो दिलेला आहे त्यानुसार विषय कोणते आहेत आणि त्यानुसार आपल्याला काय काय नक्की उपक्रम घ्यायचे आहेत. मग इथे 3 स्तर आपल्याला दिसत आहेत. पहिला स्तर आहे इयत्ता पहिली ते दुसरी, दुसरा स्तर इयत्ता तिसरी ते पाचवी आणि तिसरा स्तर दिसतोय तो सहावी ते आठवी. हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. आता पहिला आपण बघूयात बरं 9 ते 9:30 या वेळेत आपल्याला काय करायचं आहे. तर पहिला विषय आहे तो आनंददायी परिपाठ. या आनंददायी परिपाठामध्ये पहिली ते दुसरीमध्ये आपल्याला संगीत कवायत घ्यायची आहे, म्हणजेच कदमताल. नंतर आहे तिसरी ते पाचवीमध्ये पण संगीत कवायत, तो विषय तोच आहे, फक्त आपण उभे प्रकार घेणार आहोत. आणि तिसऱ्या स्तरामध्ये आपल्याला सहावी ते आठवीमध्ये संगीत कवायतीमध्ये बैठे प्रकार घ्यायचे आहेत. आता संगीत कवायतमध्ये म्हणजे काय, आपण ढोलच्या तालावर किंवा इतरही आपण वाद्य वापरून संगीत कवायत घेऊ शकतो. पुढचा आपण पाठ किंवा पुढचा आपण तासिका पुढची पाहूयात. ती विषय आहे कृती व खेळावर आधारित शिक्षण. तिन्ही स्तरांना विषय तोच आहे, फक्त आपण स्तर वाढवत जाणार आहोत. तर पहिली ते दुसरीसाठी आपल्याला मातकाम घ्यायचं आहे. भातुकलीची भांडी तयार करणे हे तर आपली मुलं नेहमी करतच असतात. वेगवेगळे प्रकारचे हंडा म्हणा, घागर, कळशी किंवा ग्लास, पेला, ताट अशा प्रकारचे आपली मुलं नेहमी मातकाम करत असतात. तर तो उपक्रम आपण इथे घेऊयात. पुढे तिसरी ते पाचवीमध्ये पण विषय सारखाच की कृतीवर व खेळावर आधारित शिक्षण, त्यामध्ये रिकाम्या खोक्यापासून गाडी तयार करणे. तर आपण यापूर्वीही बघा आपली मुलं जर गाडी तयार करून आणा असं सांगितलं तर रिकामा खोका म्हणा किंवा आगपेटीचे जे कव्हर असते, आगपेटीमधल्या काड्या काढल्यावर जे काही राहतं ते त्या खोक्यांना एकमेकांना जोडून आणि त्यांना चाक म्हणून आपण प्लास्टिकच्या बाटल्यांची झाकणंसुद्धा वापरू शकतो किंवा मग मुलांच्या कल्पकतेनुसार त्यांना आपण सांगितलं ते मुलं स्वतः करून आणतात छानसं असं काहीतरी. मग पुढच्या स्तरामध्ये पण तोच विषय आहे, पण इथे आपण घेऊयात खेळू मेंदू व्यायामाचे खेळ.
म्हणजेच खोक्यात दडलंय काय, एखादा खोका असा घ्यायचा आणि त्याला हात आपला जाईल असा एक गोल असा आपण त्याला कापायचा आणि तो खोका पूर्ण बंद असला पाहिजे, फक्त तो हात जाण्याचा जो होल असतो तोच उघडा. आणि त्यातून आपल्याला त्यामध्ये आपण आधीच वेगवेगळे स्पर्श ज्ञान होणारे वेगवेगळे असे वस्तू ठेवूयात आणि मुलाला न बघता फक्त हाताने ते स्पर्श करून आपल्याला ते कडक वस्तू किंवा आकारावरून ते ओळखायला सांगायचं आहे आणि मग त्याचंच नाव आपण म्हणूयात खोक्यात दडलंय काय. पुढची तासिका आहे, त्याचा विषय आहे कृषी साक्षरता. कृषी साक्षरतामध्ये पहिली ते दुसरीसाठी घेऊयात शेतीतील कामांची ओळख. मग कृतीयुक्त गीत, आता आम्ही आमच्या शाळेमध्ये झुम्मरिका झुम्मरिका, मग ह्या गाण्यामध्ये कसं आहे की पूर्ण शेतीच्या कामांचे क्रमवार त्यांची कामं दिलेली आहेत. उदाहरणार्थ नांगरणी, पेरणी किंवा शेती जर शेती भाताची असेल तर लावणी, रोपणी आपण म्हणतो, नंतर मळणी, हे सर्व ह्या ज्या कृती आहेत त्या आपण कृतीयुक्त गीतातूनही घेऊ शकतो. किंवा मग तुमच्या भागामध्ये जर एखादं वेगळं गीत असेल कृषीवर आधारित, शेतीवर आधारित, तर तेही तुम्ही घेऊ शकता. पुढे तिसरी ते पाचवीमध्ये पण कृती साक्षरतामध्ये कृषी अवजारांची ओळख आपल्याला मुलांना करून द्यायची आहे. जर आपण गुगलवर सर्च केलं तर वेगवेगळे नांगर म्हणा, तिफण, गोफण, मुलांच्या भाषेत ते वेगळे असू शकतात ते शब्द त्या त्या परिसरानुसार, पण आपण हे सगळे विळा अशा काही गोष्टी किंवा असे ओळख आपण दाखवू शकतो. मग शाळेजवळ जर शेती वगैरे असेल तर आपण तिथे नेऊन प्रत्यक्ष मुलांना सगळ्या कृषी अवजारांची ओळख ही देऊ शकतो. पुढे आहे इयत्ता सहावी ते आठवीमध्ये त्यांची आपल्याला मुलाखत घ्यायची आहे. मग आता मोठा गट आहे म्हणून मुलं आता सहज त्या शेतकऱ्याला विचारू शकतात की तुमचं नाव काय किंवा तुमची शेती आहे तर मग शेतीमध्ये तुमच्या काय काय पिकते, कधी तुम्ही लावतात, नंतर मग ते कुठे शेतीतील जे पीक आहे ते कुठे विकायला नेतात, जर भाजीपाला असेल किंवा काय. मग ह्या सर्व प्रश्नावली आधी आपण तयार करायची आणि मग विद्यार्थी ती प्रश्नावलीमधील काही प्रश्न शेतकऱ्यांना प्रत्यक्ष जाऊन तिथे विचारू शकतात. आता पुढील तासिका आहे पारंपरिक खेळ परिचय. आपल्या भागामध्ये वेगवेगळे खेळ असतात जे पारंपरिक असतात. तर पहिली ते दुसरीसाठी आपल्याला आट्यापाट्या हा खेळ घ्यायचा आहे आणि त्याचा खेळ प्रत्यक्ष घेऊन त्याचा परिचय आणि त्याचा सराव मुलांकडून करून घ्यायचा आहे. पुढे आहे पारंपरिक खेळ परिचयमध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी लगोरी. लगोरी हा खेळ त्याचं जे साहित्य असतं आपलं साधं एक बॉल आणि जर साहित्य नसेल उपलब्ध प्लास्टिकच्या त्या चकत्या तरी आपण दगडांवर छोटे मोठे असे उतरता चढता क्रम लावून आपण ते दगड लगोरी खेळू शकतो. त्या खेळाचा परिचय आणि सराव मुलांकडून करून घ्यायचा आहे. पुढे सहावी ते आठवीमध्ये विटीदांडू, त्याचा परिचय आणि सराव. हल्ली बघा मुलांना विटीदांडू हा प्रत्यक्ष खेळून माहीत नाही, मग ह्या निमित्ताने आपल्याला त्यांना ह्या पारंपरिक खेळाची ओळख करून द्यायची आहे.
पुढे 11 ते 11:45 मध्यंतर असणार आहे. नंतर 11:45 ते 12:30 मध्ये रस्ते सुरक्षामध्ये आपण पहिली ते दुसरीसाठी सिग्नल ओळख म्हणजे ट्रॅफिक दादा कविता आहे बघा. सिग्नल ओळखमध्ये ट्रॅफिक दादा कवितेमध्ये जसं सांगितलेलं आहे तशा लाल, हिरवा रंग, पिवळा रंग कशासाठी आपण वापरतो की थांबा, पहा, पुढे जा, या सर्व प्रकारची ओळख मुलांना प्रत्यक्ष तिथे करून द्यायची आहे. पुढे रस्ते सुरक्षामध्ये तिसरी ते पाचवी या गटामध्ये आपण रस्त्यावरील खुणा आणि चिन्हांची ओळख करून देणार आहोत. याकरिता आपण प्रत्यक्ष रस्त्यावर नेऊन जर शाळेजवळच रस्ता असेल आणि तिथे जर पाट्या असतील, बोर्ड असतील, चिन्ह असतील तर प्रत्यक्ष रस्त्यावर जाऊन आपल्याला रस्त्यावरील खुणा आणि त्या चिन्हांची ओळख करून द्यायची आहे मुलांना. आणि जर रस्त्यावर नेणे शक्य नसेल तर आपण गुगलवरही सर्च केलं तर आपल्याला एक असा चार्ट मिळतो की ज्यावर खुणा आणि त्यांची अर्थ, त्या खुणांचे चिन्हांचे अर्थ आपल्याला सहज मुलांना दाखवता येऊ शकतात. नंतर पुढे आहे सहावी ते आठवीसाठी रस्ते सुरक्षामध्ये वाहतुकीचे नियम सांगणारी नाटुकली. आपण छोटीशी नाटुकली बसवू शकतो स्वतः किंवा नेटवर जर आपण सर्च केलं तर भरपूर अशा नाटुकल्या आपल्याला बघायला मिळतात आणि त्यानुसार वाहतुकीचे नियम आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांचं महत्त्व काय आपल्यासाठी हे आपण मुलांना पटवून देऊ शकतो. त्यानंतर 12:30 ते 1 या मध्ये आपल्याला कार्यानुभव हा विषय घ्यायचा आहे तिन्ही स्तरामध्ये. आणि कार्यानुभवमध्ये आपण इथेही लवचिकता आहे. आता इथे सोप्पा पहिली ते दुसरीसाठी आपण कान हलवणारा ससा तयार करणे असं दिलेलं आहे. यापेक्षाही जर तुम्हाला काही सुचत असेल तर तेही तुम्ही पहिली दुसरीसाठी सोपं असं घेऊ शकतात, होडी बनवणं म्हणा किंवा आणखी काही. पुढे तिसरी ते पाचवीमध्ये वाऱ्यावर फिरणारा पंखा तयार करणे आणि तेच सहावी ते आठवीसाठी कागदी पिशवी बनवणे आणि कागदी पिशवींचे वेगवेगळे प्रकार. कधी कधी मुलांना स्वतःला ते माहिती असतात, मग एखाद्या मुलाला माहिती असेल तर तो इतरांना शिकवू शकतो. तेव्हा ती मुभा आपल्याला आहे की त्या मुलाला शिकवायला सांगणे आणि त्याचं नेतृत्व किंवा काय आपण सगळ्यांसमोर दर्शवू शकतो. तर अशा प्रकारे तर आत्ताच आपण आनंददायी शनिवार कृती आराखड्यामधला पाचवा आठवडा आपण इथे आता पाहिलेला आहे. तर इथे एक लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की हे सगळे जे उपक्रम आहेत, पहिली ते दुसरीचे असो किंवा तिसरी पाचवीचे असो किंवा सहावी ते आठवीमध्ये, तर हे सगळे उपक्रम आपल्याला एकाच दिवशी घ्यायचेच आहेत असं कंपल्शन नाही आहे आपल्यावर. तर यामधील निवडक जे तुम्हाला जमतील, जे शक्य होतील ते निवडक तुम्ही 2 ते 3 प्रकार घेऊ शकता, 2 ते 3 विषय निवडू शकतात. कारण प्रत्येक उपक्रमाला वेगवेगळा वेळ लागणार आहे. काही उपक्रम अगदी थोड्या वेळात होणार आहेत तर काही उपक्रम अतिशय जास्त वेळ घेणार आहेत. तर करायचे आहेत, कारण आपण शिक्षक संख्या, विद्यार्थी संख्या हे प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असू शकते. त्यानुसार आपल्याला 2 ते 3 उपक्रम निवडायची यातून मुभा देण्यात आलेली आहे, लवचिकता आहे. तशाच प्रकारे जर याशिवायही आपल्यालाच काही उपक्रम सुचत असतील तर अशा उपक्रमांचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर स्वागतच आहे. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, आम्ही तुमच्या उपक्रमांचा समावेश आमच्या ह्या पुढील आनंददायी शनिवारच्या कृती आराखड्यामध्ये नक्की करूयात आणि आपण सर्वांनी एकमेकांच्या सहकार्याने शिकूयात. तर तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आम्हाला सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.